Gaytri shivan क्लासमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पंजाबी ड्रेसच्या मागचे टक्स कसे मारायचे. आधी आपण घेऊया उंची. कमर उंची येईल चौदा इंच आणि आडवे घ्यायचे आहे आपल्याला चार इंच. त्यानंतर चार इंचावरून वरती घ्यायचं आहे, तीन इंच वर घ्यायचं आहे आणि तीन इंच खाली. त्यानंतर दोन्हीचा मध्य घ्यायचा आहे, त्या मध्यावरून अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे टक्स आपल्याला असे उभे मारून घ्यायचे आहे क्रॉसमध्ये. तीन इंचापासून वर क्रॉसमध्ये मारायचे आणि खाली क्रॉसमध्ये मारायचे आहे. हे टक्स मारल्यानंतर फिटिंग व्यवस्थित येते. दोन्ही साईडने घ्यायचं आहे. आधी मी त्या साईडने घेतलं, दोन्हीचा मध्य घेऊन पाठीकडनं आडवे चार घ्यायचे आहे आणि उभे तीन इंच आणि खाली तीन इंच. मग दोन्हीचा मध्य घेऊन अर्धा अर्धा इंच आकार द्यायचा आहे. टक्सचा आकार जसा आपण ब्लाऊजला मारतो तसा क्रॉसमध्ये मारायचा आहे. मधातून सुरुवात करायची केव्हाही टक्स मारताना, तेव्हा तो व्यवस्थित येतो. हे झाले आहे पंजाबी ड्रेसचे मागचे टक्स. दोन्ही साईड सेंटरमध्ये म्हणजे मध्यभागी आली पाहिजे. कमर उंची चौदावर.